अथश्री महाजन असं माझ्या भूमिकेचं नाव आहे.
या सगळ्या गोष्टींचा एक डोक्यामध्ये कंटिन्युअसली विचार करत राहणं आणि ती खूप मज्जा होती. वयाने हातपाय हलत नाहीयेत म्हणून नाही, अनुभवाने येणारं जडत्व असतं ना त्याने.
रोलर कोस्टर राईड होईल तो म्हणजे हा सिनेमा आहे. मला हे तेव्हाच कळलं की ही जर अजून मोठी झाली आणि मी तिला विचारलं तर मला नकार येईल, त्याच्या आधीच मी तिला विचारून टाकतो, म्हणजे ती आत्ता मला हो म्हणेल.
काम कामाच्या बाबतीत माझं कधीच असं वय हा क्रायटेरियाच ठेवलेला नाही मी स्वतःसाठी. तुम्ही घरी जाताना ही पात्र अशी खिशात घालून घेऊन जाणार आहात तुमच्या घरी.
तर हा चित्रपट तुम्हाला आनंदी राहायला शिकवेल.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. हॅशटॅग तदेव लग्नं हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे आणि लग्नाचा सीझन सुद्धा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की छान प्रतिसाद मिळणार आहे चित्रपटाला. तर पहिले सुबोधदाकडे जाते. दादा, ट्रेलर टीजर बघितला, छान आहे, अप्रतिम प्रतिसाद मिळतो आहे. तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
अथश्री महाजन असं माझ्या भूमिकेचं नाव आहे. त्याला एकच ध्येय आहे सध्या आयुष्यात की त्याला त्याला लग्न करायचं आहे. काहीही झालं तरी त्याला लग्न करायचं आहे, कारण त्याचं एक व्हॅलिड कारण त्याच्याकडे आहे.
सारखं ध्येय आहे म्हणजे आपलं
ते काय आहे ते आता पिक्चर बघितल्यानंतर कळेल. पण तो न हरता, न खचता, न ना उमेद होता तो लढतोय की मला लग्न करायचं आहे. आणि कधीतरी त्याची अपेक्षा आहे, इच्छा आहे की त्याला एक तरी मुलगी असेल या जगात जी त्याला हो म्हणेल. आणि ही त्याला त्या लग्न संस्थेच्या किंवा त्या काय म्हणतात त्याला मॅट्रिमोनियल साईटच्या माध्यमातून ही त्याच्या आयुष्यात येते, पण तिला बिलकुल लग्न करायचं नाहीये.
सेम माझ्याच सारखं.
ते बघ, <laughs> तिच्याकडे पण तिचं तिचं कारण आहे.
तिच्याकडे पण तिचं तिचं कारण आहे.
एकाला डेस्परेटली करायचं आणि एकाला अजिबातच करायचं नाही. अशा दोन व्यक्ती एकत्र आल्यानंतर जी काही घटना घडतील, जी काही एक रोलर कोस्टर राईड होईल, तो म्हणजे हा सिनेमा आहे.
कमाल. तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
आता सुबोधदाने सांगून टाकलं की गायत्रीला लग्न करायचं नाहीये आणि त्यासाठी तिची तिची व्हॅलिड कारण आहेत.
कमाल. जसं की आपण आता सोशल मीडियाच्या जगात वावरतो आहे आणि हॅशटॅग तदेव लग्नं असं चित्रपटाचं नाव आहे. मी सरांना पण सेम प्रश्न विचारला, मला तुम्हाला पण सेम विचारायचं आहे की जर तेजासाठी तुला एखादा हॅशटॅग सुचवायचा असेल तर ते काय असेल, आणि सेम तुला जर दादाबद्दल एखादा हॅशटॅग असेल तर ते काय असेल? त्यांनी सांगितलेलं आहे मैत्रीण आणि यांचं आहे मोठा माणूस, तर तू काय हॅशटॅग सुचवशील?
मला ते तुझ्यासाठी माहिती आहे कुठली लाईन करेक्ट आत्ता डोक्यात आली, मैं अपनी फेवरेट हूँ.
ओ भाई, म्हणजे म्हणजे मराठी इंडस्ट्रीतली करीना कपूर, जब भी भेट गीत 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 बोल सकते हैं.
मराठी, हा करीना कपूर.
हा, म्हणजे कुणाला मी आवडू न आवडू, मला मी खूप आवडते.
हा,
तुम्हाला काय वाटायचंय तुम्ही आनंदाने वाटून घ्या.
कमाल. आणि दादांसाठी काय हॅशटॅग तू देशील?
ये सबका फेवरेट है.
हे पण अगदी खरंच आहे. कमाल. पिक्चरचा ट्रेलर टीजर अप्रतिम रिस्पॉन्स मिळतो आहे, पण तुम्ही एकंदरीत जेव्हा चित्रपट समोर आला तेव्हा तुमच्या भावना काय होतात? कारण की तिला तर चाळीस वर्षाची वगैरे मुलीचं कॅरेक्टर करायचं तर ती तर दिसतच नाही.
हा, मग तिच्यासाठी अवघड, माझ्यासाठी सोपं आहे.
ती बिचारी वीस बावीस वर्षाची मुलगी दिसते क्यूटशी.
हाँ. Oh my God, आज तो मतलब अभी रुला ही दोगे आप.
तर काय
<laughs>
Thank you for your kind words. पण इथे कुठेच हरभऱ्याचं झाडच नाही मिळालं का, मला चढायचं होतं खूप.
नाही, पण आम्हाला आम्ही तुला आम्ही तेव्हापासून बघतोय ना, आमच्यासाठी तू चेंजेस नाही झाली आहे, तशीच आहे, गोड गोजिरी क्यूटशी.
अरे thank you. पण काम कामाच्या बाबतीत माझं कधीच असं वय हा क्रायटेरियाच ठेवलेला नाही मी स्वतःसाठी, कारण मला असं वाटतं की त्याच वयातलं तर आपण करतोच, म्हणजे ते काय त्याच्यात काही फार कर्तृत्व नाहीये. वेगळं काहीतरी करायला मिळणं, इथे तुम्हाला चॅलेंज जास्त आहे, त्यामुळे <laughs> तुला खूप सुचतंय आज.
ऍक्च्युली घाणेरडा पिझे तुझ्या उत्तरावरती सांगू नाही, एकच सुचलंय, अत्यंत घाणेरडा, आनंदच्या स्टाईलचा. ऍक्च्युली कामाच्या बाबतीत माझं नेहमीच वय असतं.
म्हणजे त्याचं त्यालाच कंटिन्यू करत मी सांगते की जे कॅरेक्टर मिळेल मी त्याच वयाची आहे असं मी स्वतःला सांगायला लागते. त्यामुळे मला वाटतं ए आनंद, मी जरा या अँगलमध्ये वाईट दिसेन का किंवा ही प्रोफाईल छान आहे वगैरे यातलं काही कळत नाही मला. आणि या फिल्मचं मोठं चॅलेंज ते होतं, एकतर सुबोधदादाबरोबर काम करायचंय, हे तर एक तुम्हाला एवढ एक एवढा चांगला आणि मोठा नट तुमच्याबरोबर असतो, को ॲक्टर म्हणून असतो आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक फुल लेंथ फिल्म करायला मिळणार आहे, हेच मला असं वा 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 देव पावला या वर्षात असं म्हणावं असं होतं. आणि व्यतिरिक्त थोडं वेगळ्या वयातलं कॅरेक्टर करायचंय म्हटल्यानंतर थोडा छान अभ्यास करायला मिळतो. आपण काय करू, मग त्याचे मॅनरिझम काय असतील, किंवा अगदी तुला सोपी गोष्ट सांगावी तर बावीसाव्या वर्षी आपण जितके रेकलेसली असे आपले केस उडवत असतो, तसं वय वाढायला लागल्यानंतर आपण जरा आपला हात हळूवार फिरतो केसांवरनं, अलगद फिरतो, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हम्म.
सो असं त्या वयामध्ये गेल्यानंतर आपण काय करू, आपण किती गोष्टी करू. मी असं पूर्वी एक नाटक केलंय, हिंदी नाटक केलंय, ज्या नाटकामध्ये मी तीस पासून पंचावन्न वर्षापर्यंतचा काळ संकेत मिलनाचा हिंदीमध्ये मी करत होते, मी आणि शर्मन करत होतो.
हम्म.
तर त्यात आम्ही असं खूप विचार करायचो की आजचा साठ वर्षाचा माणूसही काही आई ग उठता येत नाही असं उठत नाही, पण त्याचा अनुभव, त्याच्या बोलण्याची पद्धत, त्याचे हावभाव हे बदलतात. वयाने हातपाय हलत नाहीयेत म्हणून नाही, अनुभवाने येणारं जडत्व असतं ना त्याने. सो चाळीसाव्या वर्षी आयुष्यात आज एवढं सगळं फेस केलेली मुलगी ती कुठलं बॅगेज घेऊन जात असेल, ती कशी वावरत असेल. मग ते अगदी एक धावण्याचा सिक्वेन्स आहे आमच्या सिनेमामध्ये, तर धावताना तिचं ध धावणं कसं असेल, तिला कितव्या साधारण <laughs> स्टेपला दम लागेल, काय लागेल, या सगळ्या गोष्टींचा एक डोक्यामध्ये कंटिन्युअसली विचार करत राहणं आणि ती खूप मज्जा होती. सो मला फार मजा आली हे कॅरेक्टर करताना.
दादा, तू काय सांगशील, तू काय विशेष तयारी केली?
काहीच नाही, मी आहे त्याच वयाचा आहे.
आणि आहे त्या वयापेक्षा आता आता आणखीच छान दिसायला लागलाय हा, आहे त्या वयापेक्षा कूल वगैरे राहायला लागलाय.
इनफॅक्ट <laughs> काय तयारी करू मी? <laughs> काही नाही, मला मी काही मी मी खरं सांगतो, मी काहीही भूमिकेची तयारी वगैरे करत नाही. ते कष्ट ऑलरेडी लेखकांनी घेतलेले असतात, दिग्दर्शकांनी ठरवलेले असतात. मी काय कष्ट घेणार त्याच्यावरती? मी फक्त प्रामाणिकपणे त्याला जे हवंय ते माझ्यात आणण्याचा, स्वतःला कन्व्हिन्स करून घेऊन लोकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. कमाल.
That's it.
अ, जसं की आता ट्रेलर बघितल्यानंतर पहिलीच लाईन आहे की पस्तीस मुली बघितल्यात बाबा, आता छत्तीसावी तरी होऊ दे म्हणून. तर मला असं विचारायचं होतं थोडंसं इकडच्या आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, इथे पहिलीच बघितली आणि फिक्स करून टाकलं सगळं, तर त्याबद्दल काय सांगशील? ती लव्ह स्टोरी काय आहे?
झालं, आता मला नकाराचा अनुभवच नाहीये.
या गाण्यातच आहे जो काय तो.
मला हे तेव्हाच कळलं की ही जर अजून मोठी झाली आणि मी तिला विचारलं तर मला नकार येईल, त्याच्या आधीच मी तिला विचारून टाकतो, म्हणजे ती आत्ता मला हो म्हणेल.
कमाल.
<laughs>
दोघांनी पण आतापर्यंत भरपूर इंटरव्ह्यू दिले आहे. आता मी शेवटचा प्रश्न विचारते, काय अपील कराल चित्रपटासाठी?
अ, तेजश्री आणि मी एकच अपील करू, पण अ, मला असं वाटतं की खूप अ, आपल्याला चित्रपट नकळत आपल्याला खूप काहीतरी शिकवत असतो. शिकवत असतो म्हणजे शहाणपणा नाही, तर आनंदी राहायला शिकवत असतो. तर हा चित्रपट तुम्हाला आनंदी राहायला शिकवेल, कारण जेव्हा जेव्हा हा चित्रपट तुम्ही बघाल आणि अ, तो बघितल्यानंतर जेव्हा जेव्हा या चित्रपटाचं नाव तुमच्या कानावरती पडेल, ओठी येईल, तेव्हा तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती एक हास्य फुललेलं असेल. आणि मला असं वाटतं तेच आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा चित्रपट तुम्हाला ताजंतवानं करेल.
मम मम ॲब्सल्युटली मम. जाताना तुम्ही घरी जाताना ही पात्र अशी खिशात घालून घेऊन जाणार आहात तुमच्या घरी.
येस.
<laughs>
कमाल कमाल.